Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. रंगपंचमी सरड्याप्रमाणे रंग बदलतायत राजकारणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज रंगपंचमी. सोलापूरकर सर्व काही विसरून आज मनसोक्त रंग खेळण्यामध्ये दंग आहे. त्यातच यंदाच्या वर्षी लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यामुळे प्रत्येक राजकारणी आपापले रंग दाखवू लागले. सरड्याप्रमाणे राजकारणी लोक बदलू लागल्यामुळे विचार, तत्व बाजूला पडलेत. राजकारणाचा बेरंग झालाय तर सर्वसामान्यांना या गचाळ राजकारणाचा कंटाळा आलाय. गरिबी हटाव, बेरोजगारी आणि विकास हे केवळ भाषणापुरते मुद्दे राहिलेत. पाच वर्षातून एकदा यायचं आणि मतदारांना लोटांगण घालायचं, नंतर मतदारांनी आयुष्यभर आमदार खासदारांच्या भेटीसाठी खेटे मारायचे, अशी रीत राजकारणाची झाली आहे. त्यामुळे आपले वाटणारे, मतदारांना न विसरणारे, विकासाची चाड असणारे लोकप्रतिनिधी निवडून द्या, तरच राजकारणाचा पोत आणि राजकारणाचा रंग बदलेल. असंच आजच्या रंगपंचमी दिवशी Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना आवाहन आहे. मोहोळ, पंढरपूर, इंदापूरसह अनेक भागात काल रात्री झाला अवकाळी पाऊस, द्राक्ष पिकांचं नुकसान. आज रंगपंचमीमुळे सोलापुरातील प्रमुख बाजारपेठा राहणार बंद. सकाळपासून रस्ते सामसूम, फक्त रंगपंचमीचा जल्लोष. छत्रपती संभाजीनगर प्रमाणे सोलापुरातील मराठा समाजाच्या बैठकीत उमेदवार ठरवण्यावरून आणि भूमिकेवरून वादावादी. काँग्रेसला तब्बल एक हजार आठशे तेवीस कोटी रुपयांची आयकर नोटीस. काँग्रेस नेते जयराम रमेश यांचा आरोप, हा तर टॅक्स टेररिझम. भाजपनं आयकर कायद्याचं उल्लंघन करून आठ हजार दोनशे कोटी रुपये कमवले, त्यांना कोण नोटीस पाठवणार? उद्या एकतीस मार्च रोजी दिल्लीत इंडिया आघाडीची होणार सभा. उद्धव ठाकरे, शरद पवार हे काँग्रेस हायकमांडसोबत जागा वाटपाची अंतिम चर्चा करणार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
मराठा समाज आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेवरच वंचित बहुजन आघाडीच्या तिसऱ्या पर्यायी संदर्भात होणार अंतिम फैसला. राज्यात अठ्ठावीस लाख दस्त नोंदणीमधून शासनाच्या तिजोरीत जमा झाले तब्बल अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये. Solapur महापालिका थकबाकीदारांच्या घरासमोर हलगी वाजवून करते टॅक्स वसूल. टॅक्स वसुलीला यंदा चांगला प्रतिसाद. काँग्रेसची देशाला गरज नाही तर लोकशाही राहणार नाही, आमदार प्रणिती शिंदे यांचं मतदारांना आवाहन. अमरावती मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी. महाविकास आघाडीचे लोकसभेच्या सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात अद्याप एकमत नाही. तीन एप्रिल रोजी मुंबईत महाविकास आघाडीची होणार संयुक्त पत्रकार परिषद. Solapur जिल्ह्यातील सात लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी आले फक्त एकशे पाच कोटी रुपये. नाशिक लोकसभा मतदारसंघात छगन भुजबळ यांच्या उमेदवारीला मराठा समाजाकडून होत आहे तीव्र विरोध. अंतरवाली सराटीमध्ये आज मनोज जरांगे पाटील घेणार बैठक. लोकसभेच्या रिंगणात मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्यासंदर्भात होणार अंतिम निर्णय.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करणार. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांची कारवाई, दोन टोळ्यांना मोक्का लावला, चौघे स्थानबद्ध तर एकसष्ट जण हद्दपार. चांगल्या उमेदवाराला पाठिंबा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएमची मोठी घोषणा. मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीसांमध्ये मध्यरात्री खलबत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, छत्रपती संभाजीनगरच्या जागेचा तिढा सुटणार. Maharashtra त पावसाची शक्यता, पुढील आठवड्यात तापमानात वाढ होण्याचा अंदाज.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Maharashtra तील तेरा शहरांमध्ये चाळीस अंश सेल्सिअसच्या वर तापमान. जळगाव, नंदुरबारसह अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी. विजय शिवतारे यांच्या पाठोपाठ हर्षवर्धन पाटलांची देखील देवेंद्र फडणवीस यांनी काढली समजूत. बारामती लोकसभा मतदारसंघातील अजितदादा विरोधातील सूर मावळला. शरद पवार म्हणाले, धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी माढा लोकसभेच्या उमेदवारीबाबत चर्चा झालेली नाही. माढ्यातील निंबाळकर मोहिते पाटील वाद सोडवण्यासाठी गिरीश महाजन दुसऱ्यांदा प्रयत्न करणार. हिमाचल प्रदेशातील मंडीमधील लोकसभेच्या भाजप उमेदवार कंगना राणावत यांनी केला प्रचाराला प्रारंभ.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.